नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मित्रांनो आपल्याला इंदोर इथल्या कंपनीने डेमो म्हणून हा फवारा दिलेला आहे. Trishul 16 Plus आहे आणि हा फवारा आता सध्या मार्केटमध्ये पण आलेला आहे. आणि मित्रांनो याची खासियत अशी आहे, 12V16 याचा डबल पॉवरचा गट्टा आहे व मोटर आहे. मित्रांनो हे बघू शकता, इथं तुम्हाला चिन्ह दाखवलेलं आहे. आणि Trishul 16 Plus हा फवाऱ्याचं नाव आहे आणि Innoveg ह्या कंपनीचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघूया आपण याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे कंपनीनं. तर मोसंबीवर बागायती क्षेत्रात जर तुम्हाला फवारा हाचा असेल तर हा घन आहे, बघा हे एक घन आलेला आहे आणि ह्या अशा नळ्या आहेत. मित्रांनो याच्या आतमध्ये कंपनीनं काय दिलेलं आहे ते पण बघू आपण. हे आहे झाकण औषध टाकायचं, ही आहे जाळी, जेणेकरून पाणी टाकताना याच्यात कचरा गुंतू नये म्हणून जाळी. मित्रांनो ही जाळी जी आहे डबल कोटिंगची आहे, खूप मजबूत आहे. तर हे आहे मित्रांनो पाठीमागं लावासाठी असतं मित्रांनो. हे बघा, ही बघा ही नळी किती क्वालिटीची आहे आणि याला पूर्ण असं कनेक्शन दिलेलं आहे मित्रांनो, इकून बी इकून बी. हे बघा आता आपण पाठीमागून तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, ही नळी इथे लावायची अशी. मित्रांनो आपल्या शेतामध्ये शेतकऱ्याकडं लाईनीची खूप अडचण असते, त्यामुळे कंपनीना हा भरपूर मोठा लाईट आणि हे जवळपास 20 फुटाचं वायर आहे मित्रांनो. हे बघू शकताय, हे नोझल आहेत, हे 3 याचं नोझल आहे, हे 1 याचं आहे, नंतर हे एक पुन्हा 2 याचं आहे. तर मित्रांनो बघा अशा पद्धतीने आपण आता नळी लावलेली आहे. का कंपनीने पुन्हा याच्यामध्ये चार्जर दिलेला आहे, पुन्हा हेवी क्वालिटीचं चार्जर आहे, Innoveg ह्या कंपनीचंच आहे. ही अशी मूठ आहे आणि याला हा कॉक आहे. हे बघा किती कॉक बी किती भारी आहे. आता याला असं आपण लावणार आहे. ही झाली आता पूर्ण नळी लावायची. नळी लावल्यानंतर हे असं पण लावू शकतो आपण. तर ही मित्रांनो तुमच्या बागाला किती जरी उंच फवारा जर करायचा असला व स्प्रे मारता असला तरी बी उकरू शकतात. बघा किती उंच आहे. हे बघा सोयाबीन फवाराचा आहे, 4 हे आहेत स्प्रे आहेत मित्रांनो. बघा दिलेलं आहे मित्रांनो औषध टाकायचं, जवळपास हे 100 ml आहे. हे पण नोझल दिलेलं आहे, किती हेवी क्वालिटीचं नोझल आहे बघा. तर मित्रांनो आपण आता पाणी टाकलेलं आहे फवाऱ्यामध्ये, आपण लगेच आपल्या पिकावरती तुम्हाला स्प्रे करताना दाखवणार आहे, नक्की बघा.
मित्रांनो, आपण आता नोझलना स्प्रे करून दाखिला, बघा किती भयानक चालतो फवारा. आणि आता ह्या घनने हे फवारा आपण चालू करून दाखवणार आहे आणि नक्की बघा, कोणचं बी बागायती क्षेत्र असो, मोसंबी असो, केळी असो, त्याला इतकं भारी काम करतं हा. म्हणून आपण आता नोझल लावलेलं आहे, तुम्हाला दाखवतो किती स्प्रे मारतो वरतं. हे बघा मित्रांनो, तुमचं किती जरी उंच असलं तर याला स्प्रे मारतो हे. हे बघा, हे बघू शकताय, उंच करायचं असलं तर स्प्रे असा वाढून द्यायचा. हे बघा आता. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल, एकदम नंबर 1 स्प्रे फवारा हा चालतो आणि मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. कंपनीचा वर ॲड्रेस देतोय आपल्या व्हिडिओवरती, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.